हा या बबण्याचा फोन आहे मला अजून ना त्या मामाचा फोन आहे. कुकडे गायब झाले काय माहित काचे. या बबण्यानं यायला पाहिजे होतं, मला सांगायला पाहिजे होतं काम झालं नाही झालं तर. मामांनी सांगितलं मला, पण या बबण्याचं काम नव्हतं का मालो की यायचं. हा अजून नाही येऊन राहिला तो, कुकडे गायब झाला तर. मला वाटते मामाबरोबरच गेला तो, मामाबरोबरच गेला ना. मला मारली त्यानं तिरी बबण्यानं. बा या मामाला फोन लावतो, काय कुकडे काय आहे तर. हॅलो, हा मामा. काय Shivlal, जराशी काही शांतता ठेव ना बा. रातभर आम्ही निसके घेतले ना, रातभर टोले घेतले ना तिकडे. हा आलाय बा तुझ्या फोन, जरासं चैतन ठिकाणावर नाही बा तुझ्या. अरे मामा तसं नाही ना, मला माहीत आहे तुम्ही रातभर हिसके घेतले तिकडे, मोटरा चोरल्या, पण कसं मला काही सांग ना, सांग ना एक शब्द, एक एक फोन, हा तेवढंही करून नाही आला. काम झालं नाही झालं हे सांग ना, काम नव्हतं का तुमचं? बा Shivlal, तू तुझ्या माणूस सोबत पाठवलं तर बा, त्याला कोणी विचारलं तू ना? हा माहिले काय झपणे व्हाय रातभर रे बा, मोटरा चोरू चोरू मी थंडागार व्हायला, पण तू मला त्यातल्या त्यात फोन करून आला बा. एक तर त्या माणूस होता ना सोबत, त्या माणसाला विचार ना, त्याला लाव ना फोन. अरे मामा तुम्ही गलत नका वाटू देऊ ना, मा माणूस गायब झाला ना, काय सांगू मी तुम्हाला, तुम्हाला लोक आलाच नाही म्हणून तर तुम्हाला फोन लावला म्या. मला Shivlal काही बोर करू नको तू. आता कसं मला पुलची फिल्डिंग लावणार आहे, मोटरा कशा इकणार काय इकणार मला विचार करणार आता. हा नाही तर मग घडी घडी फोन का मामा इकल्या का मोटर आला का मग हिसा. आता कसं हे हे पानसट कामं बंद करून टाक. हा आता फोन नको लावू रे भाऊ मले. नाही मामा मी काही फोन नाही लावत तुम्हाला आणि काही बोर नाही करत, टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा बस, हा फक्त कसं इकल्या मोटरा की कसं पद्धतशीर मा हिस्सा आणून द्यायचा. अरे बापा Shivlal, तुला हिस्सा पाहिजे की तुझ्या सोबत्याली पाहिजे बा? त्यानं आम्हाला वावर दाखवले तो तोही मागे बरं हिस्सा त्याला द्यायला लागते का काही? त्याले नका देऊ नका काही, मा सोबत्याले काही काम नाही त्याले, तो असा जायला लफंग्या, त्याला पैसे पैसे द्यायचे नाही अजिबात. हिस्सा माया पक्का ठेवायचा, तो त्याच्याशी काही संबंध नाही, त्याचं काय आहे तर मी पाहून घेईन. हा तुम्ही नका टेन्शन घेऊ. बरं मग शिवला फोन ठेवू बरं, चाल बरं मग झोप येऊन जाईल आणि पुढचंही नियोजन करायला लागते मुली. हा ठेव आता फोन मामा, ठेवतो ठेवतो.
शिवल्या कोणाशी बोलून राहिला फोनवर?
कार बापा आला कार बा शांताराम, आता काय म्हणते आता? हा फोन देऊ दे बाबा मला पहिले खिशात. बोला ना शांताराम भाऊ, काय म्हणता?
बाबा कोणाशी बोलून राहिला बाबा एवढ्या जोऱ्या जोऱ्या?
शांताराम भाऊ दोस्त होता आपला दोस्त.
शिवल्या हा तुला काय सांगितलं मी की Maharashtra बकऱ्या झारायच्या नाही, काल का उभ्या पिकात तुला बकऱ्या झारलेले का? काय लाज वाटते तुले? हरामखोरा.
राजा शांताराम भाऊ काय बोलून काय राहिले तुम्ही? मी आलोय का तुमच्या वावरात? तुम्ही मला धुऱ्यावरून काढून दिलं बस चालला आलो बा मी. मी काल चालू हो बापा तुमच्या वावरात बकऱ्या फकऱ्या राजा काही बाण साहेबा तुम्ही डायरेक्ट नाव घेऊन राहिले बा माया.
अबे मला चिवत्या नको म्हणून तू तूच आहेस ना बकऱ्या चारणार महाराज. फक्त कसं आता मी पाहिलं नाही म्हणून. हा कसं अशी रिकामी कामं करत नको जात बरं शिवला. हाती जर सापडला ना बाबू कंबळ्यात मोडून टाकीन मी.
राजा शांताराम भाऊ काय काय हे काय बोलून काय राहील तुम्ही राजा? मी काल चालू उभा तुमच्या वावरात बकऱ्यान फकऱ्या राजा, आणि ते बी उभ्या पिकात चालेल का राजा? काही राजा माणसं आहे तुम्ही.
बरं बरं जाऊ दे जाऊ दे. हा तू नाही चालल्या ना बरोबर पाहून घेईन ना मी काय आहे तर. हा चाल मग येतो मी.
हो हो या या.
अरे शिवल्या तू एखाद्या दिवशी हाती सापड मग सांगतो तुला काय आहे तर. तुला जर बजेट नाही बसला मग म्हणतो तुला का.
<laughs> थांब ना शांती, आज जर तू संध्याकाळी लढला नाही तर मग म्हणतो तू जायचं फक्त वावरात, पाय ना काय धिंगाणा आहे तर पाय तू फक्त वावरात जाऊन आता. ते म्हणते तो बकऱ्या चारल्या म्हणते, हा चारल्या म्या, काय करतो तू उपट्ट? हा आता वावरात तर जाऊन पाय तू काय धिंगाणा व्हायला तू आता जाऊन तर पाय. Shivlal पोय आता तू.
अरे बापा मोटर कोण नेली रे बापा, मोटर कोण नेली रे? हो बापा हं रातोरात. अरे बा काल तर मोटर होती रे बा मा हिरीत, आता काहीच नाही रे बा. का रे बापा कसं रे, का रे बापा हे कसं रे? काल रात्री मोटर होती ना बा आणि आता काय बाबा कसं करू रे बाबा आता कसं करू रे बाबा. अरे बाबा दुष्काळात तेरा महिना. चल बाबा कोणाला आवाज देतो मी, कोणाला आवाज देतो आता? हो सरपंच सरपंच इकडे हो इकडे हो.
बापा शांताराम कोण तोंड वासून राहिला रे बा? काय झालं रे बापा याले? काही दिसलंच नाही लेखाले, जोऱ्या जोऱ्यात नळला वासून राहिला हा तर.
अरे इकडे हो सरपंच या ना लवकर या ना बा लवकर या.
हो आलो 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 शांताराम भाऊ आलो आलो. काय झालं रे बा शांताराम, कोण आवाज देऊन राहिला रे बा?
बाबा सरपंच हे आहे मा हिरीवर पाहणं राजा मोटर काय पाहणं बा, हा पाईपच आहे फक्त डिसा पाहणं तुम्ही तुमच्या डोळ्यानं पहा पहा पहा.
बरं बापा रे शांताराम खरंच रे बा मोटर काय बार बा.
का सरपंच काय करू मी आता? काल संध्याकाळी म्या मोटर पाहिली ना बा हिरीत, हा ढोरेल पाणीच पाहिलं म्या डिसा हौदच भरला ना, पण रातोराती मोटर गायब. पहा बा सरपंच पहा बा हे कसं झालं तर.
हाव रे गड्या शांताराम, हे कसं काय झालं रे गड्या? हा रातोरात कोणा लांबू लिशीन रे बा मोटर, कोणा लांबू लिशीन? तूच गेली की दुसऱ्याच्याही गेला बा? काय करू बा, कसं रे हे?
मले काय माहित बा कसं काय झालं दादा, मी काय वावरात होतो बापा, मी तर घरी झपा काढत होतो ढाराढूर. हा म्हटलं वावरातलं टेन्शन नाही आता, पाणी पडायला बापा पेरेल गिरेल आपलं वावर, आता काही टेन्शन नाही. हा सांगा आता हं? आता काय काय वावरात काय आता पाणी पावसाळ्यात यात जागा वाटे राखण करायला त्या चोट्टेच.
काय राजा काही सांगता येत नाही बा काय होईन तर बा. आता बापा हा तो दुष्काळात तेरा महिना ना हो बापा शांताराम भाऊ, हे कसं हो बापा?
काय बापा मला तर पुरी झालंच बसली राजा, मोटर गायब झाली माई. आताच आणली ना बा म्या उन्हाळ्यात पंचवीस हजाराची मोटर. हा लांबवली बा कोण टॅक्स मग होती ना बा, कंपनीची मोटर आहे ना. हा काय या चोट्याला का माज माझ वावर दिसलं का बा, माई जीर दिसली का सायले?
शांताराम भाऊ चाल गड्या मावारात चाल बरं, माई मोटर भाऊ गड्या वावरात आहे की नाही आहे तर मी काही गेलो नाही बा विहिरीवर. चाल बापा चाल पाहू काय आहे तर चाल.
काय म्हणून राहिले तुम्ही? चाल बाबा, मला तर आठून अटलो नाही या आठून राहिलो बा, जीवात जीव नाही राजा माया. हा म्या राजा जीवाचा आघात करून मोटर आणायला ती हो बाबा, याचाच पैसे काढले म्या मोटर आणायले. हं त्यातल्या त्यात राजा या चोट्ट्यानं माझी मोटर नेली बा. नवीच आहे ना, नवीच आहे ना राजा. आता बघायचं कसं करू मी, कसं करू?
बापा मावारा लोक तर चला बापा, चला ना पाहू ना काय आहे तो भानगड. मग माई गेली का बा मोटर? चला बापा चला, लवकर लवकर चला शांताराम भाऊ.
चला बा सरपंच चला, माहिती काही इच्छाच नाही कुठे यायले, माझा जीवच मेला राजा. काय बा सांगा ना, पंचवीस हजार रुपया दांडुका बसला ना मला आता. हं कसं काय करावं म्या?
पहिले आपण पाहू ना, साऱ्याच्या गेल्या की तुमचीच गेली फक्त. हा मग काय तो पुढचं नियोजन करता येईन आपल्याला. चला मावारा लोक चला बा.
हो हो चला बाबा सरपंच चला.
बापा बापा ले का म्या नवीच मोटर आणली ना रे बापा, ईर खंद्याच्या टाइमले. हा अजून लेका माई ईर बी पुरी नाही झाली ना बांधणं, तर या चोट्ट्यानं माई मोटरही नेली बा काढून. का बापा शांताराम भाऊ कसं हो बापा हे कसं हो?
आता कसं मला काय विचारून राहिले, बाई मोटर गेली न बापा चोरीले. आता मी काय सांगू तुम्हाला, उघड्या पाशी जोगडा गेला सारी राती आणि मेला, तुमच्यासारखं माय आहे. माई मोटर नवीच होती ना.
बापा शांताराम भाऊ तुम्ही जर पाणी फेकलं असेल तुमच्या मोटरनं, मा मोटरनं तर पाणी नाही फेकलं ना. हे तर माई नवीच ईर बांधणं चालू आहे बापा, बाहेरही धार पडेल नाही ना त्या मोटरनं. नवीच मोटर होती माई, पस्तीस हजार मोटर आणली म्या, पाईपन मोटर सारंच गायब केलं लंबास. आता कसं करावं बापा, कसं बागेत करावं म्या?
राजा सरपंच हे कोण केलं हे ना बापा, कोण केलं हे का ना आपल्यासोबत का हो?
कोण करेल अशी हराम खोरायला त्याला किडे पडतीन भडवी त्याले. कोण आहे तो तर गद्या बच्चा नालाय खानीचा. हं माईले का बोनी नाही झाली ना मोटरची, तर मोटर नेली भडवीच्यानं काढून. कोण आहे हा तर? हा दुसरा कोणीच नाही, हा पत्यावालाच आहे, पत्यावालाच आहे ना, हा गावातला दिसते मले.
पंच तुम्ही म्हणता ना गावातला आहे तो गावातला शंभर टक्के, त्यालाच माहित होते ना तुमची ईर बांधण्यात झाली आणि मी मोटर नवी आणली म्हणून तर आपल्या मोटरी नेल्या जाईन चोट्ट्यानं. हा हा खरंच आहे.
दुसरा कोणी नाही, गावातला शिवल्याचा हा बिबाच उभरला आपल्याला शिवल्या. तो बकऱ्या घेऊन आलता ना आपल्या वावराकडे, आपण त्याला चारून दिल्या, त्याचाच काटा काढला त्यानं. बकऱ्या चारून दिला म्हणून तोच काटा काढला आपला त्यानं.
सरपंच त्यानंच काटा काढला ना आपला, आपण त्याला वावरात आपल्या बकऱ्याने चावले दिल्या धुऱ्या म्हणून त्यानं आपल्या मोटरा लंपास केल्या हरामखोरानं. त्याचाच गेम आहे हा, त्याची ठणकली होती ना. हा म्हणेच ना तो पाहून घेईन म्हणून त्यानं केलंच, खरंच केलं त्याचं ते.
काय मी काय सोडणार आहो का त्याले? पर मर्यादात लोक मारला नाही तर मग म्हणता तुम्ही शांताराम भाऊ, हा त्यानं मोटर नेव की ना नेव, पण त्याला तर हागवतोच मी आता. त्याला झोडल्या शिव नाही राहत राजा. हा बस झाली त्याचे नाटकं आता, लय झालं तर लय सहन केलं त्याले मी ना.
पंचवीस हजार तर हागू हागू वसूल करणारच आहे मी त्याच्याकडून, व वसूल करणारच आहे ना.
पंच वसूल तर कराच लागतात ना हो, त्यावरून पैसे वसूल कराच लागतात. आता शिवल्याच आहे, दुसरा कोणी तर नाहीच आहे आपल्या गावामध्ये. तोच खांडू खराब आहे. सकाळी तो फोनवर बोलून राहिला कोणासोबत जोर जोऱ्यात, पण म्या मला कसं ऐकून यायला ना ते. मी म्हटलं बी त्या हरामखोराले, अरे हरामखोरा म्हटलं आमच्या वावरात बकऱ्या चारतं का? नाही नाही हो शांताराम भाऊ म्हणे मी नाही चारल्या, मी नाही चारल्या. आता खोटा बोले ना. थांबा आता, चला बरं चला पाहू त्याला काय आता त्याचा बजेट.
चला बरं चला शांताराम भाऊ, पहिले चला त्या घरी आणि पहिले त्याला सपाटे मारू आता, बस झाला त्याचा लाळ आता.
हो हो सरपंच चला पया लवकर उठून आता.
ल्या, आता मेला तू, मेला ना तू, जीवांशी जातो तू आता. माई खाजोली तू ना, मी सरपंच आणि भाऊ गाव चालवत होतो का मी का सोपी थोडी आ. तुझ्यासारखे चिरकुट्ट लय पाय तुम्ही, तुझ्याशिवाय दुसरा कोणीच नाही मोटर चोरणारा भडवीच्या. थांबतो थांब, मला घरी येऊ दे फक्त तू. तुझ्या जर बजेट नाही बसवला तर मग म्हणतो हाय सरपंच नाही ना आता. खाजवणं काही सोपी नाही की सोपी नाही ना, मी सरपंच आहो ना.
चला सरपंच मग त्याला धोकडी दे जा बाबा त्याच्या तोंडात, अटी नका देऊ न मागं काय लेंड्या टाकून राहिले त्या जाऊन आपण त्याच्या बोकांडीवर.
हो हो शांताराम भाऊ चाल चाल त्या घरी चाल पहिले आता तू, मग सांगतो त्याला काय आता.
सदा भाऊ तुमच्या आरात आलता काय शिवल्या बकऱ्या गिकऱ्या घेऊन काही? सदा मावारा धुऱ्यावर बकऱ्या लावल त्यानं चारायले. मी म्हटलं हा आपल्या आरात नाटकं नाही करायचं, चाल निघ म्हटलं भडवीच्या ऐकून. हा त्याला कोण त्याला कोण सहन करणार आहे? तो आपल्याला जरा सहन नाही करत. अरे सदा भाऊ तो माही वावरात आलता ना बा, मी आता त्याला छातोला तरी त्यानं जबरदस्ती मा धुरा चारला राजा. हा काय करा बा, हा काय करा, गडी दादागिरीच भलती करते बा तो. अबे बाबा असा हिडगो देशील का बाबूराव तू त्याले, तर कसं तुझ्या डोक्यात रागीन ना तू. त्या शिवल्याला कसं वावरात नाही उद्या लाग, त्याला आपण जराशी सैन नाही होत. हा त्याच्या वावरात एक पाऊल जरी ठेवलं तर तो कॅन कॅन करत येते मागं, आणि त्याला काय सहन करतर बा तू. त्या शिवल्याच्या दादागिरी फादागिरीले अजिबात भ्यायचं नाही बाबू. कसं आहे सदा भाऊ, मी नसतो गावात, मी असतो महिन्यातून पंधरा दिवस मुंबईत. आता सांगा आता त्याच्यासोबत भांडण करून काय करू मी? मी मुंबईला गेलो की इकडे माझा सुपडा साफ करीन ना, म्हणून कसं मला जास्त बोलता येत नाही सायाचं. तू मुंबईत राह की दिल्लीत राह, हा तू भांडण नाही केलं तरी तुझ्या वावर चालते ना तो इकडे. कसं पहिले त्याला कसं हिडगो नको देऊ ना, तू वावरात येऊ नको देऊ ना, त्याला चमक घोडो एकदा चांगली. हा त्याला ठणकावून सांग की बाबा बाबू महारात यायचं नाही. काय सदा भाऊ आपल्याला लय विचार करावा लागतो हो. गावात नसतो ना मी, मी जर गावात असतो की नाही त्याला धुऱ्यावर काय मी वावरात येऊ नसता येऊ दिला न त्याला, हा पाय नसता टाकू दिला. पण ते कसं हा कसं सांभाळून घ्या लागते बा. अरे बाबूराव तू नसतं गावात, पण मग कसं सांभाळून बाबा त्याला कसं वावरात नको येऊ देत जाऊ तू. त्याला कसं करंगे दिली की तो हात पकडते बरं, तो बेकार आहे जहिरी नांग आहे तो शिवल्या. करा राजा काही सुसून नाही राहिलं बा, तो राजा भलताच का आणून राहिला बा. त्या सडेल बकऱ्या घेतल्या त्यानं कुठून त्याच्या दुर्बुद्धी सुचली बा त्याला, त्यानं बकऱ्या घेतल्या. हा सांगा आता, आणि तो वरून दादागिरी करते गडी. त्या शिवल्याले सहाय्याले बकऱ्या घ्यायला पैसेच कुठून भेटले काय माहित सहायले. हा साऱ्या गावाला हाणण्यात आणलं त्यानं.
बाबूराव सदा.
सरपंच काय म्हणता?
अरे तो भामटा शिवल्या दिसला का? दिसला का तो शिवल्या?
नाही राजा सरपंच काय दिसला नाही बा शिवल्या, पण काय काम होतं तुम्हाला?
काय काम होतं? अरे त्या भामट्यानं मावा इरीतली मोटर नेली न काढून त्या चोट्ट्यानं बकऱ्या चारून दिल्या तर त्याची ठणकली न कोकडे. हा त्याला पाहा लागते जरा साक मले आता.
अरे पाय रे बाबूरा, पाय रे, असं होते रे बाबूरा. हा असं आहे ते. खरंच काय सरपंच तुमच्या एरीतली मोटर नेली आहे त्यांना काढून?
खरं नाही तर काय मी का खोटा बोलून राहिलो काय? तो भामटा कुठे हे सांग मला पहिले, कुठे आहे तो?
सरपंच यायला विचारून काही फायदा नाही. चला त्या घरी चला तुम्ही डायरेक्ट. हा त्याच्या शेताळावर घरी जाऊन बसून आपण हा आटी किती बडबड केलं तर काही फायदा नाही काही. चला तुम्ही त्या घरी चला.
हा, पण तो माझा तो घरी असला पाहिजे ना, त्याची बायको असते ना घरी, ते सायाची पुढं पुढंच करते ना मग. हा तिला एक म्हटलं की ते दोन म्हणते. हा त्याची बायको बतालाय ना.
अरे त्याच्या बायकोला काय भ्या लागते हो सरपंच राजा, तुम्ही बेजा भेता राजा, गाव चालवता राजा, आणि त्या बायकोला भेता तुम्ही. अरे हॅट भिऊ नका, चला तिले झोडून काढू लेका जिले. आणि तो भेजा खाईन तर जास्त. पहिलेच तर आपल्या मोटरी गेल्या राजो, आणि येले काय विचारून राहिले तुम्ही गावातले येले? हा येले काय माहित आहे शेंडा बुडू. चला हा पहिले शिवलेची पाहू काय आहे तर.
चला शांताराम भाऊ तुम्ही म्हणून राहिले ना, चला.
पाय रे पाय रे बाबूरा, यानं बकऱ्या कासाठी घेतल्या? फक्त वावरात कोण आहे काय आहे, हा कोण्या वावरात काय वस्तू आहे याच्यासाठी घेतल्या ना बकऱ्या. हा, बकऱ्या चारले जातात आणि वस्तू पाहिले जातात, मग असे तोट्टे कामं करायला बरं. हाव ना हाव ना सदा भाऊ, या शांताराम भाऊची बी मोटर नेली आणि सरपंचही नेली वा यानं तर. ते म्हणून म्हणतो मी याला वावरात नको येऊ देत जाऊ. हा कसं करंगे गेली का हात धरते बरं, कधी गच्ची दाबीन तुझी काही माहिती पडणार नाही बाबा. रातोरात ती वावर विकून टाकी, त्याला कसं वावरात नको येऊ देत जाऊ बा, बकऱ्याने फकऱ्याने चारायले. नाही हो बाबा, आता सारं बंद सायाचं दाना पाणीच बंद करतो बा मी. नाही नाही अजिबात नाटकं नाही जमत ते आता आपल्याला. हा आपल्याला चालत नाही तो दलिंदर आहे बापा तो. हा या मोठ्या बड्या बड्या आसामी तिथं गड्ड्या घालून राहतो, मी तर गरीब आहे बापा. चला पाहू ना काय होते काय नाही पुढे तर. चाल चाल हो चला चला. शिवल्या शिवल्या हरामखोरा बाहेर येणार रे, हो घरा बाहेर येणार.
आणि त्या कोण तोंड वाचून राहिला रे? हा मा घरी येऊन तर येऊन घरा बाहेर घरा बाहेर धमक्या देऊन राहिला हा तर रे.
शांताराम भाऊ तो घराबाहेर नाही येणार की त्या घराच्या दरवाजाला लाता मारा लागतात दोन चार, तर तो बाहेर येईन तो, तसा नाही येणार तो.
हो शिवल्या येते की नाही हरामखोरा बाहेर येते की सांग तू लवकर लवकर ये लवकर, नाही दरवाजा मोडीन मी तुया.
काय लावली हे दादागिरी करणं? हा काय लावली दादागिरी करणं?
आहे दादागिरी लावली कर ना. अरे हरामखोरा आमच्या मोटरा कुठे आहेत सांग तू पहिले. हा आमच्या इरीतल्या मोटरा कोण नेल्या काढून लवकर सांग.
बापा हे तर अरे नाही झाली बा. अरे तुमच्या इरीतल्या मोटरा मला काय माहित हो बापा, मला विचारून राहिले तुम्ही तर मला काय घेणे देणं आहे बापा? हा मा घरी आले तुम्ही टंग टंग करत तर मला नाही माहित त्या मोटरी फोटरी तुमच्या कुकडे गेल्या तर मला काय माहित आहे? मी का चोर दिसलो का तुम्हाला?
नाही कोण आहेस रे तू, शावास काय? अरे चोट्टास तू साऱ्या गावाचा. मोटर सांग कुठे नेल्या तू तर, लवकर सांग, नाही तर मग कसं झपके मारले सोडणार नाही बरं मी. हा साया माई मोटर पस्तीस हजाराची होती, अजून तिने धारही फेकली नाही बाई, आणि नेली चोट्ट्यातून चोरून रे.
सरपंच शांताराम भाऊ जराशे माणुसकीत बोला ना राजू. मी काय राजा चोरावा माणूस राजा? मी काल चोरू तुमच्या मोटरीन फोटरी? मला काय मला काय काम आहे त्या मोटरीचं? हा माय राजा, हा कशात काय नाही राजा, माना घेऊन राहील तुम्ही. पण हा माणूस की या लायकीचा नाही बरं, याला झपके माराच लागतात. खरं सांग रे हो, खरं सांग ना दलिंदरा, माई मोटर नेली का चोरून, माई गेली ना. राजा मुंशीराम भाऊ तुम्ही मानाव घेऊन राहा राजा, मी काल मोटर नेऊ हो बापा, मला काय काम पडलं त्या मोटरचं घेणं ना देणं. माझ तर घरी राजा दोन तीन मोटरी पडलेलात बा, मी तुमच्या काल मोटर नेऊ बा.
आम्हाला काल सांगून राहिला तू त्या घरी दोन तीन मोटरा आहेत म्हणून. हा चोट्ट्या आणल्या असतील ते चोरून तुनं. तू काय सांगून राहिला रे? आमच्या मोटरा दुसऱ्या कोणच नाही नेल्या, तूनच नेल्या. तुले साय आम्ही न वावरात आमच्या बकऱ्याने चोरी दिल्या आमच्या धुऱ्यावर, तुझून काटा काढला आमचा.
बरं येईल कसं माहीत पडलं रे बा म्या काटा काढला म्हणून. हा हे तर बरोबर लाईनवर चालले. हां पलटी मारा लागेल आता आपल्याला, लवकर पलटी मारा लागेल. सरपंच शांताराम भाऊ, म्या मोटरा फोटरा काही नेले नाही राजा. मी का चोट्टा माणूस दिसून राहिलो का राजा? हा मी बकऱ्या चारून राजा पोट भरून राहिलो बा, उदरनिर्वाह मा बकऱ्यावर आहे राजा. मी काले त्या मोटर बोटरी राहायला लागू राजा? मी काय एवढा खराब माणूस आहे का राजा? तुम्ही ना बकऱ्या नाही चालू दिल्या मला तर मी चालला आलो घेऊन तो दुसऱ्यानी. म्या चारल्या का बकऱ्या तुमच्या वावरात? मुकड्यानं चालला आलो बा. मी काही म्हटलंही नाही तुम्हाला, बोललोही नाही बा. तुम्ही तरी मला साधवलं राजा.
तू काय सांगून राहिला Shivlal? तू मुकड्यान चालला आला पण तुला काटा काढला आमचा. तू काय सांगून राहिला तू? हा तुला बकऱ्या चारू दिल्या असत्या ना तर आमच्या मोटर नसत्या गेल्या. हा तुला बकऱ्या नाही चारू दिल्या म्हणून आमच्या मोटरातून चोरल्या झाल्या.
शांताराम भाऊ एवढाही विश्वास नाही राजा मा, एवढाही नाही राजा. हा मी काय राजा असा माणूस हो का राजा?
तू कसा माणूस आहे ते आम्हाला माहित आहे बाबा, जन्मजात माहित आहे. तू कसा असता साल्या दलिंदर. तू काय शिकून राहिला रे आम्हाला? खरं खरं जे काय असेल ते सांग व खरं तिचा, नाही तर मग तू झपके मारले हे सोडणार नाही रे भूमी.
नाही ना राजा, म्या मी मी काय करू राजा? मला काय काम आहे राजा त्या मोटरचं फोटरचं? तुम्ही राजा उठले सुटली की माझ्या पोट दाबता राजा हो. बरं मला काही घेणं देणं नाही ना.
नाटकं करून राहिला बरं सरपंच शांताराम, हा नाटकं करून राहिला. या हरामखोरा मोठा दाबेला दाबल्या. मित्र कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की बा यापुढील भाग बनला पाहिजे तर कमेंट्स करून आम्हाला सांगा.
हो हो मित्र, व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर कमेंट्स करून सांगा, यापुढील भाग आपण बनवू.
किरण.